Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
नंतर करायची तुम्ही सेफ्टी नंतर घ्यायची.
या राजेश मामा.
तर आम्ही सर्व मतदान कार्ड आज निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे वापस करण्यासाठी आलो आणि तो परत घ्यावं. आम्ही जर मतदान करून जर आम्हाला हक्क मिळत नाही, पण लोकप्रतिनिधींना सर्व दहा पिढ्याची व्यवस्था करण्याचा हक्क मिळतो, पण आम्हाला जर मतदान करून आमचं मतदान घेण्यासाठी तुम्ही आमच्या दारात येता, घरोघरी येऊन दिव्यांगाचे मतं घेता, पण आम्हाला जर हक्क देता येत नसेल तर आमचं मतदान कार्ड तुम्ही वापरत घ्या. आम्ही यापुढे कोणत्याही निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी मतदान करणार नाही, आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार, अशा प्रकारचा निर्णय सकल दिव्यांग संघटनेच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. पण या ठिकाणी आम्ही आल्यानंतर एक त्यांचा प्रतिनिधी या ठिकाणी आलेला आहे आणि तो आमचं निवेदन घेतो, पण मतदान कार्ड परत घेण्याचा आम्हाला अधिकार नाही असं सांगतो. पण ज्या वेळेस निवडणूक निर्णय अधिकारी ज्यांना मतदान परत घेण्याचा अधिकार आहे त्याने आमच्या समोर यावं आणि आमचं मतदान कार्ड घ्यावं, नसेल तर दिव्यांगासाठी जर हक्क असेल तो हक्क देण्याचा आम्हाला वचन द्यावं. तेव्हा आम्ही या ठिकाणी आम्ही आंदोलन लेखी दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही, असा पवित्रा आम्ही सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने घेण्यात आलेला आहे.
त्यांना जरी वाटलं नाही जरी झालं उडवलो आम्ही तरी या राहुल साळवेने ते जी आर डाउनलोड करून ठेवलेले आहेत. त्यांनी जरी वेबसाईटवरून जरी ते उडवले असतील तरी आपल्याकडे तो जी आर सर्वांकडे आहे, मी ग्रुपवर बी टाकलेला आहे. तर आपण विधानसभेमध्ये सुद्धा आपण भरभरून मतदान केलं. जेव्हा जेव्हा शासन असेल, प्रशासन असेल, त्यांनी जेव्हा जेव्हा आव्हान केलं, मतदान करण्याचं आव्हान केलं, तर आपण आपल्याला चालता येत नव्हतं, बघता येत नव्हतं, दिसत नव्हतं, ऐकू येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, परंतु आपण एवढं परिश्रम घेतात, दिवस दिवसभर आपण त्या मतदान प्रक्रिया पार पडली. आपण कुठं न जाता आपण भरभरून मतदान केलं. मला वाटते महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नांदेड जिल्ह्यामध्ये दिव्यांगांचं मतदान झालंय. मग आमच्याकडून एवढं जर मतदान होते, बघा आता एवढं सर्वात जास्त जर आपण जर बघितलं नांदेड जिल्ह्यामध्ये तेहतीस ते चौतीस हजार दिव्यांग आहेत. शासनाकडे केवळ सव्वीस आणि सत्तावीस हजार दिव्यांगांची नोंद आहे. आजही शासन त्या चौतीस पस्तीस हजार दिव्यांगापर्यंत पोहोचू नाही शकले. आज देशाला स्वातंत्र्य म्हणून आपण जर बघितलं तर किती वर्ष पार पडले. आज एवढ्याला वर्ष जर पार पडून स्वातंत्र्य मिळून जर आपल्याला जर कुठलं न्याय हक्क मिळत नसेल, आज आपण बघतो कुठलंही सत्ताधारी असेल किंवा विरोधी असतील, सत्ताधारी हे सत्तेमध्ये येण्याआधी भरपूर आश्वासने दिली आणि विरोधात जे गेलेले होते ते काही काळाआधी सत्तेत होते. काही जण या ई व्ही एमचा दोष द्यायले, कोणी कशाचं द्यायले, आपला कुठला आपण सत्ताधारी, आपल्याला दोषी हे सत्ताधारी आणि विरोधी हे दोघे आहे हे तुम्ही विसरू नका. कारण एकोणीसशे पंच्याण्णव पुनर्वसन कायदा हा कागदावर ठेवणारे हेच विरोधात बसलेले लोक आहेत ज्यांनी
दिव्यांग बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिव्यांगांना देशाला स्वतंत्र मिळाल्यापासून आजपर्यंत दिव्यांगांचे मतदान घेऊन शासनाच्या विविध योजनापासून दूर ठेवल्याच्या अनुषंगाने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंचवीस रोजी दिव्यांगाने मतदान कार्ड परत घ्या आणि मतदानावर आम्ही आजपासून बहिष्कार टाकण्यासाठी ठिय्या आंदोलन केले. नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे दिव्यांग बांधवांनी आपल्या हक्कासाठी अनेक वेळा शासन प्रशासनास निवेदन, मोर्चे, धरणे, आंदोलन करून सुद्धा दिव्यांग बांधवांचे प्रश्न सुटत नाहीत. दिव्यांग बांधव लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी, मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी दिव्यांग बांधवांच्या घरोघरी जाऊन शासन मतदान करून घेते आणि आम्ही लोकप्रतिनिधी निवडतोय, पण लोकप्रतिनिधींनी दिव्यांगाचा आमदार निधी, खासदार निधी अद्याप दिलेला नाही. आमदार निधी, खासदार निधी, पंचायत समितीचा निधी, जिल्हा परिषदेचा निधी, ग्रामपंचायतचा निधी असे अनेक योजना फक्त कागदोपत्री राहत असतात. यासाठी शासन प्रशासनाला जागे करण्यासाठी दिव्यांग बांधव आपल्या हक्कासाठी, दिव्यांगांना व्यंग असताना, जगात काय चाले दिसत नसताना, दिव्यांगांना चालता येत नसताना, ऐकू येत नसताना, दिव्यांगाचे दुःख सांगता येत नसताना सुद्धा दिव्यांग बांधव अनेक वेळा आंदोलन केल्यामुळे जिल्हाधिकारी मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी सात वेळा बैठक घेऊन एक वेळा सुनावणी घेऊन आज सुनावणी होऊन चार महिने झाल्यानंतर सुद्धा दिव्यांगांचा प्रश्न एकही सुटलेला नसल्यामुळे तीन डिसेंबर दोन हजार चो पंचवीस रोजी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिव्यांगाचा जागतिक दिनी दिव्यांगाने आक्रोश मोर्चा काढून दिव्यांग बांधव निवेदन देण्यासाठी आले असता एकही प्र प्रशासकीय अधिकारी दिव्यांगाचं दुःख <clears throat> दुःखावर फुंकर घालण्यासाठी समोर आलेला नाही किंवा दिव्यांग जागतिक दिनी त्यांना एक निवेदन स्वीकारून शुभेच्छा न दिल्यामुळे दिव्यांग बांधव आक्रोश आंदोलन तीव्र केले आणि त्यांनी प्रशासनाच्या विरोधात त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, दप्तर दिनगाई कायदा आणि दिव्यांगांना हक्क न देणाऱ्या कायद्यासाठी निवेदन देऊन सुद्धा दोन वेळेस निवेदन देऊन सुद्धा एकाही अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल झालेले नाहीत. यामुळे आज दिव्यांग आज मतदार जागृती दिवीन दिन असताना या दिव्यांग जागृती दिनामध्ये आम्ही आमच्या मतदानापासून आम्ही आजपासून येणाऱ्या कोणत्याही निवडणुकीमध्ये आम्ही मतदान करणार नाही, आमचे मतदान कार्ड तुम्ही परत घ्या, यासाठी आक्रोश करीत दिव्यांग जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थांबले असता नूतन जिल्हा खासदार, नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण साहेब त्या ठिकाणी आले असता दिव्यांगाने त्यांना घेराव घालून त्यांचा दिव्यांगाचा खासदार निधी का मिळत नाही याबद्दल प्रश्न विचारले असता, मी नूतन खासदार असून यापुढं तुम्हाला दरवर्षी दिव्यांगाचा खासदार निधी देण्याचे आश्वासन दिले. दिव्यांगाचं निवेदन स्वीकारून जिल्हाधिकारी साहेबांनी त्वरित आढावा बैठक घेऊन न्याय हक्क देण्यासाठी प्रयत्न करतोय, पण मतदान कार्ड वापस आम्ही परत घेऊ शकत नाही असे आश्वासन देऊन आम्हाला या ठिकाणी लेखी आश्वासन दिले. आणि त्या लेखी आश्वासनामध्ये संबंधित सर्व विभाग प्रमुखांना त्यांनी आदेशित केले आणि पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत या प्रश्नाची सर्वांनी सोडवणूक करावी असे आदेश या लेखी आदेशात दिले. आणि पंधरा आणि दिव्यांग बांधवांचा आढावा बैठक घेऊन दिव्यांगाला न्याय हक्क देण्याचे लेखी आश्वासन दिल्यामुळं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालू असले ठिय्या आंदोलन या ठिकाणी तात्पुरते स्थगित.